नमस्कार मंडळी, आज आम्ही मस्तपैकी पोहे बनवले आणि मस्तपैकी आता आम्ही खाणार आहे एकदम झकास. सगळं बघा, शेंगदाणं, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या, पोहे एकदम दाबून टाकलेलं मस्तपैकी आपल्या आईनं बनवलेलं आहे. आई आता ताटं घेऊन आलेलं मस्तपैकी आणि आता आपण खायचा सकाळचा नाश्ता करणार आहे. हे आमच्या आहे आईनं आता गरमागरम केलेलं आहे, वाजत आलेलं आहे दहा आणि मस्तपैकी आम्ही आज करतोय पोहेचा नाश्ता. तर मित्रांनो, या पटापटानं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असं नवीन नवीन खायच्या वस्तू. हा तोंडाला पाणी सुटलं बघा, बोलाय पण येणार एवढं भारी वाटतंय. तर कधी तुम्ही उठताय, कधी खाताय, कधी पाहुणं या लवकर. आपला अनिकेत भाभी आता येणार आहे, मस्तपैकी खाऊन घ्याल पटापट लवकर. आमच्या आईनं आता केलेला आहे आणि आता आपण ताटं बिटा आईनं तयार केलं ताटाचे.
ए या धर. अनु.
अनिकेतला आवाज दिलेला आहे. अनिकेत आता येतोच थोड्या वेळात, आलाच बघा अनिकेत. आता आपण मस्तपैकी पोहे खाऊन घेऊ. हाय अनिकेत, पप्पा, मी. तर चला आपण घेऊ आता मस्तपैकी खाऊन. तर आता आईनं वाढायला सुरुवात करते. आता किती किती कोणा कसं देते बघू. बघा मित्रांनो, असे ताट वाढायला लागते ते सगळ्याला असं थोडं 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 हिसाबानं द्यायला लागतं आपापल्या हिसाब.
काकी थोडंच द्या, माझं पोट दुखतंय.
हा
अनिकेत अनिकेत
थोडंच द्या, माझं पोट दुखतंय.
झालं का चालू तुझं आता?
अनिकेत म्हणतोय माझं पोट दुखतंय, त्याच्यामुळे मला थोडं द्या.
थोडं तर.
बस अनिकेत भाऊ, चल खाली. तर चला घ्या, थोडं थोडं वाटून घ्या.
आता
बघा कसं आहे, बाप निघते का नाही कडकमध्ये. हे कडक नाद भारी काम आहे.
बस का?
ओ काका,
ए
ए बस का, घेतो
जेवायचं
बस का देऊ अजून थोडं?
घेतो घेतो.
बस थोडं बस.
चला तर आपलं मस्तपैकी आता पप्पानं टाकला हेडफोन, त्या पप्पा काय कळेना.
जेवायचं नाही.
जेवायचं नाही रे, नाश्ता आहे ते.
मी नाश्ता केला.
तर आता ही पोहे सृष्टीला आहे का?
ठेवायला लागेल ह्यात ना
शाळेत.
थोडं ठेव रे.
का दिदीला दे ना, काजलला दे ना.
उपास नाही तर काय सृष्टीला ठेव.
तिचा उपास आहे आज.
सृष्टी येईल एक वाजता.
हो ना, त्याला काय
ठेवायचं लेकराला, त्याला काय खाया.
तर बघा आता आम्ही मस्तपैकी पोहे खाणार आहे.
एवढं.
वाढायला लागले सगळ्याला. अनिकेतने घेतलं चमचा दे त्याला मस्तपैकी. पप्पा तुम्ही खाताय?
थोडस धर.
पप्पाला थोडंसं द्या आणि मस्तपैकी खा लवकर. चला आपल्याला जायचं परत दहाला अकराला.
खा नाही काय होत कुणाला
आम्हाला साडे दहाची गाडी आहे, दहा वाजले त्या. चमचा द्या मला, चल आम्ही खाऊन बघतो कसं आहे कसं नाही.
माझ्या नखांचा कलरच नाही निघत नाही.
निघेल हळूहळू. काय त्याला होतंय?
काय माहिती, नखांना नाही लागला, नखांच्या मध्ये लागला.
तर मित्रांनो बघा हे असं आहे. तर मित्रांनो मला म्हणते शेंगदाणा खाऊ नका, ठीक आहे नाही खात. हम्म, मस्त पोहे झाले तर बिना शेंगदाण्याचं खायचं आता. मग काय करायचं, ठीक आहे शेंगदाणा काढून देतो यांना आणि आपण खाऊन घेऊ.
बस बस. नको काकी.
हा एवढं तुला देऊ का अजून थोडं?
एकदम भारी झाले पोहे. सकाळचा नाश्ता न मस्त.
हा एक बी कांदा नाही आहे.
हे बघा हे बघा शेंगदाणा काढून कसे घेते ते आणि मला म्हणते बिनलाज आहे. काय म्हणायचं आता आमच्या आईला या.
काकी, मटण आहे सध्या का संपलं
बघा
आहे थोडं.
का खाल्लं रात्री?
असं कार्यक्रम चालला. आता मी नाही खाणार असं होणार का?
रात्री खाल्लंय रवीनं.
मी शेंगदाणा नाही खायचं तर नाही खाणार, पण ह्यांच्या विश्वासच नाही. मला बिनलाजा म्हणतात या. हे पण तसं म्हणतं ना की पप्पा काय लवकर दे मला, भुका लागल्या, गरम गरम खाऊ दे. आता हिनं शेंगदाणा किती घेतलं बघा की. शेंगदाण्याचं ते म्हणतात ते ना एक किलोचे शेंगदाणं बस झालं आता, एखादा असलं तर असू दे की चुकून. बघा मोकळं करून दिलं मला शेंगदाण्याचं मोकळं.